राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या काहीसे दुर्बल ठरवले गेलेले किंवा काहीसे कमकुवत सांगितले गेलेले संदीप क्षीरसागर यांनी लोकसभेच्या आणि विधानसभेच्या राजकीय आखाड्यामध्ये बाजी कशी काय मारली? ते सर्व पक्षांपेक्षा आणि राजकीय नेत्यांपेक्षा श्रेष्ठ कसे काय ठरले गेले? आजच्या या बीड नगर परिषदेच्या राजकीय साठमारीमध्ये सुद्धा संदीप क्षीरसागरांना बीड नगर परिषदेची लॉटरी कशी लागू शकते? आणि पुन्हा एकदा बीडची नगर परिषद म्हणजे बीडची मतदार जनता ही संदीप क्षीरसागरांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालून आपलं पुरोगामित्व पुन्हा एकदा सिद्ध करेल की काय, ती कशी करू शकते, याविषयी आज आपण राजकीय विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. संदीप क्षीरसागर हा बीडच्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या राजकीय मैदानामधला अनपेक्षित खेळाडू आणि सर्वश्रेष्ठ ठरलेला, म्हणजे अनेक राजकीय धुरंधर लोकसभेला म्हणजे बीड जिल्ह्यातले म्हटलं गेलं तर सगळेच एका बाजूला असताना एक हाती लढा कसा लढायचा असतो लोकसभेचा, म्हणजे अक्षरशः बीडकरांनी संदीप क्षीरसागरांच्या नेतृत्वामध्ये बजरंग सोनवणे यांना जे निवडून आणलं त्यामध्ये संदीप क्षीरसागरांनी सगळ्यांना आश्चर्यचकितच केलं म्हणावं लागेल. कुणी म्हणेल की राजकीय समीकरण बदलली गेली, कुणी म्हणेल सामाजिक समीकरण अशी बनली की संदीप क्षीरसागरांशिवाय संदीप क्षीरसागरांकडे बघून मतदान झालं नाही. ते कुणाकडे बघून झालं, कसं झालं, त्यापेक्षा झालं आणि संदीप क्षीरसागरांनी राजकीय आणि सामाजिक जी समीकरण आहेत ती अत्यंत परफेक्ट बसवली गेली आणि त्यांनी ते बसवण्यामध्ये यश सुद्धा मिळवलं होतं. बरं, अपघात झाला असेल लोकसभेला, मग जर लोकसभेला अपघात झाला असं ज्यांना वाटत होतं, संदीप क्षीरसागरांनी पुन्हा एकदा विधानसभेला तर सगळ्यांना कुणाला वाटलं होतं की संदीप क्षीरसागर बीडचे आमदार होतील असं स्वतः संदीप क्षीरसागरांना वाटत होतं की नाही माहीत नाही. म्हणजे अक्षरशः सगळ्यांच्या मनामध्ये असं वाटतच नव्हतं कोणाला की बोलताना कुठं चहाच्या कट्ट्यावर, कुठं राजकीय गप्पामध्ये कुणालाही वाटलं नाही संदीप क्षीरसागर हे पुन्हा एकदा बीडचे आमदार होतील. पण बीडच्या जनतेनं आपलं पुरोगामित्व काय, बीड जिल्हा विचारांचा कसा आहे, शरद पवारांच्या विचारांवर कसा चालतो हा बीड जिल्हा. बीड जिल्हा हा कधीही म्हणजे जातीय सामाजिक ध्रुवीकरणावर जाणारा जिल्हा अजिबात नाहीये. त्यानं या बीड जिल्ह्यानं अगदी पूर्वापार आपलं पुरोगामित्व सिद्ध केलेलं आहे. आणि हीच गोष्ट केवळ संदीप क्षीरसागरांना बीड लोकसभा असेल किंवा बीड विधानसभा असेल, फक्त संदीप क्षीरसागरांची उजवी बाजू काय ठरली माहिती आहे का? ती बाजू म्हणजे त्यांनी विचारांना सोड चिठ्ठी दिली नाही, ही त्यांची उजवी बाजू आहे.
आणि अनेक जण म्हणतात संदीप क्षीरसागर कसे निवडून आले, हे कसं झालं? अरे संदीप क्षीरसागरांनी खुटीवर टांगलेल्या कपड्यासारखं, सदऱ्यासारखं पक्ष बदलले नाही, चिन्ह बदलले नाही किंवा काही राजकीय लाभ होतोय म्हणून उंदरासारख्या इकडून तिकडे उड्या पण मारल्या नाही ना हो. म्हणून बीडच्या जनतेनं संदीप क्षीरसागरांना भरभरून दिलं, हे त्या पाठीमागचं प्रमुख कारण होतं. बरं, आता बीडच्या नगर परिषदेची जी राजकीय म्हणजे साठमारी चालू आहे नगरपालिकेमध्ये, या साठमारीमध्ये सुद्धा बरं का पुन्हा एकदा तिसऱ्यांदा बीड नगर परिषदेची लॉटरी संदीप क्षीरसागरांना लागू शकते, तशी शक्यता निर्माण झाली आहे. ती का झाली आहे, कशी झाली आहे? तर बघा, घड्याळानं उमेदवार देत असताना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घड्याळानं निवडला. जरी सांगितलं अजित पवारांनी कुठेतरी दादांनी काहीतरी सर्वे केले आणि मग नंतर त्या सर्वेमधनं सर्वश्रेष्ठ ठरलेला उमेदवार नगराध्यक्षाचा म्हणून दिला गेला, पण खरी गोम ही होती की घड्याळानं उमेदवार देत असताना मुस्लिम मतदाराला नजरेसमोर ठेवून अध्यक्षपदाचा उमेदवार निवडला होता. म्हणजे तो कुठं कसा तरी मुस्लिम समाजाच्या जवळचा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न म्हणून तो निवडला होता. म्हणजे मुस्लिम मतदाराला डोळ्यासमोर ठेवून घड्याळानं आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ठरवला. तर कमळानं उमेदवार नगराध्यक्ष पदाचा ठरवला भाजपनं, तो कोणता ठरवला? तर तो जात पाहून ठरवला. कारण तो जातीमध्ये मागास आहे, पण तो हिंदुत्वाचा कडे कल असणारा जात म्हणून जातीकडे बघून तो नेता निवडला गेलाय. म्हणजे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तो मागास असावा पण तो काहीसा हिंदूही वाटावा अशा पद्धतीने निवड केली. म्हणजे अगदी कट्टर म्हणता येईल किंवा जो की खरंच विचारांचा म्हणता येईल असा जो उमेदवार आहे तो निवडताना भाजपनं अगदी त्यांच्या विचाराला अनुसरून त्यांनी उमेदवार निवडला. म्हणजे जे संघाचे आणि भाजपचे जे विचार आहेत त्या विचारांना अनुसरून भाजपनं उमेदवार निवडलाय. आणि संदीप क्षीरसागरांचा उमेदवार जो आहे ना तो जात पाहून नाही तर सामाजिक समीकरण पाहून निवडलेला. म्हणजे कसा, म्हणजे सामाजिक दृष्ट्या की ज्या वर्गाचं प्रतिनिधित्व ज्या वाट्याला जायला पाहिजे त्याच वाट्याला अगदी निव्वळ, अगदी म्हणजे ज्याला म्हणायचं की अगदी सात्विक जो म्हणजे उमेदवार कसा निवडायचा तर त्या पूर्ण वर्गाला, म्हणजे अगदी पप्पू कागदे असतील, अजिंक्य चांदणे असतील, यांना सुद्धा म्हणजे पप्पू कागदे सरळ म्हणाले होते की राजेशाही विशीच्या बाहेर फेकून देऊ, म्हणजे घड्याळाला आम्हाला बीडमध्ये थारा देणार नाही म्हणाले होते.
तर अजिंक्य चांदणे म्हणाले होते की तुतारीला मी मदतच करू शकत नाही, संकुचित विचारांचे आहेत. पण तरी सुद्धा त्या दोघांनाही हा विचार करावा लागला की आपल्याला तुतारीकडंच जावं लागेल. हा रेटा कोणाचा होता? तर हा समाजाचा रेटा होता. आणि पुढचीच आपली ताकद, राजकीय ताकद ती अबाधित ठेवण्यासाठी त्यांना समाजाच्या अनुरूप, म्हणजे दोघांनी काय सांगितलं गेलं दोघांकडनंही की आम्ही समाजाला विचारात घेऊन आम्ही आमच्या पुढचे विचार ठरवू, आणि ती ठरवली गेली. ती कोणती ठरवली गेली? तुतारीला मतदान करण्याचं किंवा तुतारीला समर्थन देण्याचे त्यांचं ठरलं. त्यामागे केवळ आणि केवळ सामाजिक जे काही घडी असते, म्हणजे उमेदवार देताना संदीप क्षीरसागर इथं उजवे ठरले. म्हणजे त्यांनी समाज कसा त्या उमेदवाराच्या मागे राहील असा समाज दिलाय, म्हणजे त्या समाजातून तो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडलाय. म्हणून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडीमध्येच संदीप क्षीरसागर उजवे ठरलेत ना हो. आणि म्हणून संदीप क्षीरसागरांना लोकसभेनंतर, विधानसभेनंतर तिसऱ्यांदा पुन्हा लोकसभे या आपल्या नगर परिषदेची लॉटरी, म्हणजे नगरपालिकेची लॉटरी नक्की लागू शकते अशी शक्यता वाढलेली आहे. बरं, बीडची जनता फार सुज्ञ आहे. बीड जिल्हा हा पुरोगामी विचारांचा जिल्हा आहे. तो भल्या भल्यांना आश्चर्यचकित करतो. म्हणजे कुणी अगदी जाती ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करतं, कुणी मुस्लिम हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न करतं, पण प्रत्येक वेळी या बीड जिल्ह्यानं अक्षरशः शरद पवारांच्या विचार, म्हणजे पुरोगामित्वाचा जो विचार आहे त्यांचा, शाहू फुले आंबेडकरी विचारांचा जो हा बीड जिल्हा आहे, त्या या बीड जिल्ह्यानं कधीही जातीय आणि धार्मिक ज्या उन्मादाला बळ देणारे उमेदवार कधीही निवडून येऊ दिले नाहीत. या बीडच्या सुज्ञ मतदाराची ही खासियत आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या बीडच्या जी काही जनता आहे, मतदार आहे, तो पुन्हा एकदा सुज्ञपणे म्हणजे निवड करताना बीड नगरपालिकेमध्ये विजयाची माळ संदीप क्षीरसागराच्या गळ्यामध्ये घालून पुन्हा एकदा स्वतःचं पुरोगामित्व सिद्ध करेल काय आणि विजयाची माळ गळ्यात संदीप क्षीरसागरांच्या घालेल काय, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.